मुंबई पवई येथील बौद्धांवर अन्याय, जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आंदोलन. याबाबत वृत्त असे की आज भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेच्या वतीने धुळे जिल्हा अध्यक्ष मधुकर निकुंबे यांच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख अण्णासाहेब देवीदास जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील पवई हिरानंदानी या ठिकाणी असलेल्या झोपडपट्टीतील 750 घरे पावसाळा सुरू होण्याच्या तोंडावर मनपा अधिकारी यांना अधिकार नसताना देखील त्यांनी सदर झोपडपट्टी उठवण्याचा आदेश काढला व सदर 50 वर्षापासून राहत असलेल्या रहिवाशांना बेघर केले. त्यावेळी त्या ठिकाणी बंदोबस्तात असलेले पोलीस अधिकारी आणि तेथील रहिवाशांवर पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज करून यात गरोदर स्त्रीला देखील मारहाण करून तिचा गर्भपात झाला. तसेच 10 वर्षाच्या लहान मुलास व 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसास निर्दयपणे मारहाण करण्यात आली. त्यामुळे असे अन्यायकारक कर्तव्य बजावणाऱ्या सदर मनपा अधिकारी, अमानुषपणे मारहाण करणारे पोलीस अधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावे व झोपडपट्टीतील रहिवाशांना त्यांना हक्काची घरे मिळवून द्यावेत म्हणून आज भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या आधिपत्याखाली, यांच्या मार्गदर्शनात त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले असून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर सदर रहिवाशांना न्याय मिळाला नाही तर सदर आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे छेडले जाईल असा इशारा महाराष्ट्र राज्य भारतीय बौद्ध महासभेचे संरक्षण विभाग प्रमुख अण्णासाहेब देवीदास जगताप यांनी दिला आहे. निवेदन देण्यासाठी निवेदन देतेवेळी धुळे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, ज्यात प्रामुख्याने नानासाहेब मोरे, सुनंद भामरे, कैलास बाविस्कर, किशोर शेजवळ, राजेंद्र जाधव, यशवंत गायकवाड, ओंकार गायकवाड, सुका पाटोडे, भाऊसाहेब शिरसाट, शशिकांत देवरे, धर्मदास पवार, गौतम सोनवणे, सुरेश महिरे, बापूसाहेब मोरे, अशोक सूर्यवंशी, गुलाबराव थोरात, भगवान साडवे, मगन साडवे, अण्णासाहेब वाघ, राजेंद्र बैसाने, सुरेश जवराड, सजन बागुल, मुकेश वाघ, विनोद कुमार चव्हाण, सुरेश दामोदर आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
राजरत्न साहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे. राजरत्न साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राजरत्न आंबेडकर साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राजरत्न आंबेडकर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. आज दिनांक 21/6/2024 रोजी मुंबई पवई येथे हिरानंदानी या बिल्डर्सने त्या ठिकाणी असलेले झोपडपट्टी त्या ठिकाणी राहत असलेले बौद्ध समाज व बहुजनांचे 750 घरं तोडून त्यांना पावसाळ्याच्या ऐन पावसाळ्याच्या दिवसात बेघर केलं. त्याच्या विरोधात त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब हे आमरण उपोषणाला बसले असून त्या ठिकाणी त्या लोकांना जोपर्यंत त्यांना राहण्यासाठी निवारा मिळत नाही, त्यांना त्या जागेवरती नवीन झोपडी बांधून मिळत नाही, त्याचप्रमाणे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे झोपडपट्टीत राहणाऱ्या एका गरोदर महिलेला मारहाण करून तिचा गर्भपात झाला, त्याच्या विरुद्ध त्या अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटीप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याचप्रमाणे महानगरपालिकेला परमिशन असताना देखील दुसऱ्या अधिकाऱ्यांनी त्याला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अधिकार नसताना त्यांनी सही करून त्या झोपड्या उठवण्यासाठी त्यांना आदेश काढला, त्या अधिकाऱ्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा व जोपर्यंत त्या झोपडपट्टीवासियांना त्यांना राहण्यासाठी नवीन निवारा आणि त्यांना हक्काची जागा मिळत नाही तोपर्यंत राजरत्न आंबेडकर साहेब त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही व त्या आंदोलनाला त्या लोकांना न्याय दिला नाही तर भारतीय बौद्ध महासभेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याबाबत आम्ही आत्ताच माननीय धुळे जिल्हा कलेक्टर साहेब यांना निवेदन दिले असून त्यात आम्ही त्यांना न्याय मिळण्याची मागणी केलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय बौद्ध महासभेतर्फे हा लढा सुरू ठेवण्यात येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.